याला सोडून जाईल मी तर.
अहो, तुमची भेट घालायची ना, तुमची भेट घालणार आहे ना आम्ही दोन मिनिटं.
मग? काम करायला, भ्रष्टाचार करायला सर्व बसलेले आहेत, न्याय द्यायला कोणी येत नाही आणि व्हिडिओ शूटिंग करायला कलेक्टर साहेब नाही म्हणताय. या मुलाला काही तर मी पोचू का? पाकिस्तान पोहोचेल का याला? हा,
हो सर, आरडू नको मारा, भेट घालतोय तुमची.
मग आयुष्य बर्बाद करून टाकलं या देवेंद्र फडणवीसने, प्रधानमंत्रीने. एक लहान मुलाला घेऊन फिरतोय पुरं कलेक्टर ऑफिस पाशी. याला पाकिस्तानमध्ये ऑफिस सहित सांभाळेल का याला? तीन तीन चार चार सहा कलेक्टरला लेटर देऊन देऊन थोबडं ताणून ताणून भोसडीचे बोलायला तयार नाही. हा, करंटे साले बनले आमदार खासदार थोबडं ताणून हिंदू धर्मावर नाट्य करणारे साले गद्दार. माझा मुलगा फिरतोय, मी त्याला घेऊन फिरतोय, याला मला मला जीवन जगायला काही नाही. कोण सांभाळेल याला? पैसे नाही माझ्याजवळ काही.
हळूहळू आणि सांगाल काय?
साहेब, मी कलेक्टर साहेबांना परत वेळेस पत्र.